कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. ओ सरकार, ओ सरकार, अरे होश में आके, होश में आके बात तो तुमको, बात तो तुमको, और नहीं रहेंगे तो और कैसे रहेंगे, और कैसे रहेंगे, कैसे रहेंगे?
भारतीय मजदूर संघाचा, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा. हम सब, हम सब, हम सब. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. हरियाणा पॅटर्न, हरियाणा पॅटर्न. वेतन वाढ, वेतन वाढ. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. भारतीय मजदूर संघाच्या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचं हे आंदोलन आज दुसरा दिवस असून काल ऊर्जामंत्री महोदय यांच्या घराकडे जाताना संविधान चौकामध्ये हा मोर्चा अडवलेला आहे. महाराष्ट्रातले सर्व सच्चे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत. या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ माघार घेणार नाही आहे. ऊर्जा मंत्र्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्यांची भेट होईल, त्यावेळेस आम्ही ठोस आश्वासन घेतल्याशिवाय हे आंदोलन मागं घेणार नाही आहे. माझी सर्व वीज कंत्राटी कामगारांना हात जोडून नम्र विनंती आहे, तुमचे बांधव या ठिकाणी बसलेले आहेत. तुमच्या म्हणण्यानुसार आपण माघार घ्यायची नाही असं ठरवलं होतं. सर्वांना विनंती आहे की आपण नागपूरच्या या संविधान चौकामध्ये आज चालू असलेल्या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. आपल्याला हरियाणा पॅटर्न लागू करून घ्यायचा आहे, आपल्याला वेतनवाढ लागू करून घ्यायची आहे. कोण काय म्हणतंय इतरत्र दुर्लक्ष ठेवा. आपल्या कष्टाच्या घामाच्या मेहनतीचा पैसा हा आपल्या खिशात आला पाहिजे. यासाठी आपण फडणवीस साहेबांना भेटणार आहोत. आमची त्यांना देखील हात जोडून विनंती आहे की आपण या ठिकाणी या कंत्राटी कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी चर्चेला वेळ द्यावी आणि आपण या ठिकाणी या मागण्यांवरती तोडगा काढावा, ही भारतीय मजदूर संघाची इच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय मजदूर संघाचा. हम सब, हम सब.